या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
भोई समाज बांधव तथा मच्छीमार समाज बांधवांच्या वतीने गेल्या वरुड तहसील कार्यालयावर उपोषण चा पावित्र्य समाज बांधवांनी घेतला आहे. त्यांना न्याय मिळतील काय सुद्धा पाहण्याची गरज आहे. आपल्यासोबत या उपोषणाला वंचित बहुजन आघाडीचे सौरभजी मानकर यांनी भेट दिली आहे. नेमकं काय विषय काय समजून सांगा?
मी <clears throat> भोई समाज बांधवांचा हा जो आमरण उपोषण सुरू आहे, आज हा तिसरा दिवस आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी मोर्शी वरुड विधानसभेच्या वतीनं मी सौरभ मानकर या आमरण उपोषणाला सक्रिय आणि जाहीर पाठिंबा या ठिकाणी मी जाहीर करतो. त्याचप्रमाणे आमचे वासुदेवराव सुरजुशे काकाजी आहे, त्याचप्रमाणे इतर जे आमरण उपोषण करत असलेले आमचे भोई समाज बांधव आहे यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे वंचित बहुजन आघाडीची टीम या ठिकाणी आम्ही भक्कमपणे उभं राहू आणि जोपर्यंत त्यांना न्याय हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांची साथ सोडणार नाही, अशा पद्धतीची मी ग्वाही या ठिकाणी आपणाला देतो. त्याचप्रमाणे काल आमच्या वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ जे कार्यकर्ते होते जाफर खान पठाण काका, त्याचप्रमाणे नितीनजी सिरसाट, सतीशजी सोनुले, देवीदास ब्राह्मणे हे सगळी टीम काल या ठिकाणी येऊन गेली. परंतु मोरचूनला एक माझे जवळचे मित्र त्यांचे वडील वारल्यामुळं मी काल येऊ शकलो नाही, त्यामुळं मी आज या ठिकाणी जाहीर पाठिंब्याचं पत्र घेऊन आज मी या ठिकाणी आलेलो आहो. आता प्रश्न असा आहे का क्रियाशील मच्छीमार, अकॉर्डिंग टू मी मला असं वाटते का मासेमारी किंवा मच्छीमारी हा पारंपरिक व्यवसाय भोई समाज बांधवांचाच आहे. कारण इतर जे व्यवसाय आहे आणि मासेमारी आहे याच्यामध्ये भरपूर फरक आहे. जसं आपण म्हटलं की एखादं भाजीपाला विकणे किंवा एखादं कपड्याचं दुकान टाकणे किंवा इतर एखादा व्यवसाय करणे आणि मासेमारी करणे याच्यामध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे असं मला वाटते. कारण मासेमारी हा फक्त व्यवसाय नसून हा एक प्रकारचा गुण आहे किंवा ती एक प्रकारची आर्ट आहे, कला आहे, जे फक्त आमच्या भोई समाज बांधवांनाच अवगत आहे. मला पोहता येते याचा अर्थ मी मासेमारी करू शकतो असं नाही आहे. आता माझ्या मोरचूनला माझ्या घराच्या मागं नदी होती, आम्ही लहानपणीपासून पोहतो, याचा अर्थ मी काही पारंपरिक मच्छीमार आहो असं नाही आहे. जे पारंपरिक मच्छीमारी करत आहे पुरातन काळापासून आपल्याला माहीत आहे, महाभारताच्या काळापासून जे आपले कुरु सम्राट होते त्यांचं नाव शांतनू, शांतनू महाराजांची जी पत्नी होती सत्यवती, ही एक मत्स्यकन्या होती आणि तेव्हापासून मासेमारीचा हा पारंपरिक व्यवसाय आपल्या देशामध्ये आपल्याला माहीत आहे त्या माध्यमातून. त्याच्यामुळं मला असं वाटते का जे मासेमारीचे जे ठेके आहे किंवा मासेमारीचा जो व्यवसाय आहे कोणत्याही तलावाचा असो, त्याच्यामध्ये सक्रिय मासेमार भोई समाज बांधव जास्तीत जास्त संख्येने ज्या संस्थेमध्ये असेल त्यांनाच हा ठेका मिळाला पाहिजे. अन्यथा इतर समाजाचे किंवा मी जातीवादावर बोलत नाही, मी समाज रचनेवर किंवा त्या व्यक्तीच्या अंगी तो गुण आहे का, या विषयावर मी बोलत आहे. त्याच्यामुळं गरीब भोई समाज बांधवांवर अन्याय होऊ नये आणि त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळावा अशी मागणी मी शासनापर्यंत करतो आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचे सौरभजी मानकर यांनी सुद्धा या बेमुदत उपोषणाला पाठिंबा दिला आहे. खरं का त्यांनी सुद्धा बोलून दाखवलं की या समाजावर झालेला अन्याय, या अन्यायाचा शासन दरबार ते पाठपुरावा सुद्धा करणार आहे. पात्र कॅमेरा निकू बावणीचा प्रवीण सारखं चुडामणी स्पोर्ट.